नमस्कार. भीषण पाणी टंचाई या विषयावर मी आता बोलणार आहे Marathwada Neta यूट्यूबमध्ये. मित्र हो, येणाऱ्या 3 महिन्यात आपल्याला पाणी टंचाईवर मात करावी लागणार आहे. मे महिना हा 15 दिवस, जून महिना आणि जुलै म्हणजे जवळजवळ 2.5 महिन्याचं आपल्याला पाऊस पडणार आहे असं गृहीत धरून 2.5 महिन्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी जिल्हा प्रशासन असतील, उपजिल्हा अधिकारी असतील, नंतर महानगरपालिकेचे मुख्याधिकारी, त्याचबरोबर नगरपालिका, जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषदेचे अधिकारी या सर्वांनी या परिस्थितीमध्ये अत्यंत गांभीर्यानं पाणी वाया जाणार नाही, विनाकारण पाण्याचं वाहत जाणार नाही, बाष्पीभवन होणार नाही या गोष्टीची खबरदारी घेत असताना ज्या ठिकाणी बोर आहेत ते अधिग्रहण करावे, ज्या ठिकाणी विहिरी आहेत त्या पाणी भरपूर आहेत त्या अधिग्रहण कराव्या. आणि त्याचबरोबर आम्हाला जिल्हा प्रशासनाला या निमित्तानं सुचवावंसं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपणाला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पाणी पुनर्भरण, सरकारी इमारती असतील, खाजगी इमारती असतील, सार्वजनिक इमारती असतील, जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद शाळा असतील, अशा वेगवेगळ्या इमारती आणि त्याचबरोबर वृक्षारोपण, जे शासकीय जमिनी आहेत त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा धाडसी कार्यक्रम राबवणं गरजेचं आहे. यासाठी सेवाभावी संस्था असतील, रोटरी क्लब, लॉयन क्लब, वृक्षमित्र टीम, शाळा, कॉलेज, या NCC, NSS या सर्वांना घेऊन लाखो झाडे, हे भारत माँ की एक पुकार, बच्चे कम हो पेड़ हजार याप्रमाणे झाडं लावली पाहिजेत, लावलेली झाडं जगवली पाहिजेत. आणि त्याचबरोबर आजचा जो प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, सांडपाण्याचा प्रश्न असेल, तो गांभीर्यानं सोडवण्यासाठी त्यासाठी सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. कारण आपण काही वर्षापूर्वी लातूरला रेल्वेनं पाणी आणलं, तरी परंतु आपण निवडणुकीच्या काळात उजनीचं पाणी आणू, 1 महिन्यात आणू अशा नेते घोषणा देतात, पण हा प्रश्न आता नेत्याच्या पातळीवर नाही, तर जिल्हा महसूल अधिकारी, जिल्हा अधिकारी, त्याचबरोबर पाणी पुरवठा विभाग, घर घर नल ही योजना जी राबवली जात आहे त्याचाही गांभीर्यानं विचार करायला हवा. आणि त्याचबरोबर पाण्याचे स्तोत्र आणि पाण्याच्या स्तोत्राचा विचार करत असताना पाणी वायफट गाड्या धुण्यासाठी किंवा फरशा धुण्यासाठी हे सांडपाणी हे वाया जाता कामा नये. ज्या पद्धतीनं दयानंद महाविद्यालयामध्ये पाणीचं रिसायकलिंग केलं जातं तशाच पद्धतीनं साखर कारखाने असतील, वेगवेगळ्या इमारती असतील, त्याही ठिकाणी पाण्याचं रिसायकलिंग करावं, मोठ्या प्रमाणात पाणी पुनर्भरण करावं, शेतकऱ्यांना यासाठी प्रवृत्त करावं, विद्यार्थ्यांनाही यासाठी प्रवृत्त करावं आणि येन केन प्रकारेन आपल्याला पाण्याचा प्रश्न हा युद्ध पातळीवर सोडवावा लागणार आहे. कारण 4 जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागतील, तोपर्यंत लोक हे जरी असले तिकडं मग्न असले तरी परंतु आपल्याला पाण्याच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करून, हयगय करून, निष्काळजीपणा करून चालणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न भेडसावणार नाही. असलेल्या काळामध्ये प्रत्येक भागात ज्या ठिकाणी लातूर शहरामध्ये मोठमोठे म्हणजे छोट्या मिनी वॉटर सप्लाय स्कीम केलेले आहेत त्याचंही नियोजन केलं जावं. जिथं कुठं चोरून पाणी उपसा केला जात आहे त्यालाही प्रतिबंध केला जावा, त्यावर कडक कारवाई केली जावी, कारण पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. आता <coughs> मे म्हणजे संपत आलेला आहे, जून आणि जुलैमध्ये कसं पाणी पातळी वाढेल यासाठी सामूहिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि 5 तारखेला आपण म्हणजे एक नैसर्गिक दिन किंवा आपण ज्याचा विचार हा निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी म्हणून करत आहोत, तर तोही दिवस साजरा करत असताना आपल्याला फार महत्त्वाच्या गोष्टीकडं लक्ष द्यावं लागणार आहे. एक एक थेंब पाणी कसं मुरेल आणि यासाठी शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, अधिकाऱ्यांचे मेळावे घेतले जावेत. ज्या ठिकाणी बोर संस्थेमध्ये बोर आहेत त्या संस्थेच्या बोरचं पुनर्भरण केलं जावं, विहिरीचं पुनर्भरण केलं जावं आणि हवेची आर्द्रता राखली जावी. यासाठी वेगवेगळ्या प्रकारची मोठी मोठी झाडं, ही शोभेची झाडं न लावता मोठी मोठी झाडं लावली जावीत. गाव तिथं फळबाग योजना पुन्हा एकदा पुनरुज्जीवन करण्याचा किंवा त्यासाठी मोठ्या प्रमाणात काम करण्याचा, मग ITI असेल, पॉलिटेक्निक असेल, दयानंद कॉलेज असतील, वेगवेगळे कॉलेज असतील, या सर्व ठिकाणी आपल्याला पाणी प्रश्नासंदर्भात सामूहिक चळवळ, जनआंदोलन बनावं आणि या जनआंदोलनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वृक्ष लावत असताना बांबूसुद्धा लागवड मोठ्या प्रमाणात करायची गरज आहे. मग रोजगार हमी योजना असेल किंवा आणखीन वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न हा आपल्याला तात्काळ कसा सोडवता येईल आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये पाण्याची अडचण कशी होणार नाही आणि भविष्यामध्ये आपल्याला पाणी साठवण करण्यासाठी काय करावं लागेल आणि जेव्हा आता पाणी पाऊस पडल्यानंतर कचरा घाण सगळं वाहून येतं आणि मग त्यामुळं डेंग्यू किंवा असे वेगवेगळे आपल्या निमोनिया किंवा वेगवेगळे हिवताप वगैरे आजार होतात, या संदर्भात सुद्धा जागरूक राहणं गरजेचं आहे. मित्र हो, पाणी हे जीवन आहे, पाणी हे अमृत आहे, पाणी हे ऊर्जा आहे म्हणत असताना येणाऱ्या काळात पाण्याचं नियोजन, असलेल्या पाण्याचं काटकसरीनं वापर, पडलेला पाऊस हा भूगर्भात मुरला पाहिजे, पाण्याची पातळी वाढली पाहिजे, पाणी हे पाटानं न देता ठिबक आणि तुषार सिंचीनं दिलं जावं. आणि मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.